दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीच्या निमित्तानं नाथकृपा क्लासेस व म्हस्के पाटील इंग्लिश मीडियम स्कूल व हरिहर वारकरी शिक्षण संस्था निंबळक यांच्या संयुक्त विद्यमाने बालदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या दिंडी सोहळ्यामध्ये सर्व बालगोपाळांनी सहभागी होऊन वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषा केलेल्या होत्या. यामध्ये सर्वांनी भजन गाऊन पावल्या खेळून आनंद लुटला. संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्रनाथ म्हस्के सर दरवर्षी हा सोहळा खास विद्यार्थ्यांसाठी आयोजित करत असतात. त्याचबरोबर नाथकृपा क्लासेसचे व हरिहर महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व वारकरी विद्यार्थी सहभागी होत असतात.
पकडा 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 रे पकडा.
निंबळक व पंचक्रोशीमध्ये नावाजलेला नाथकृपा क्लासेस आहे. 2010 पासून विद्यार्थी 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेत उत्तुंग यशाला गवसणी घालतात. तसेच हरिहर वारकरी शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थी संगीत शिक्षण घेतात. त्यात कीर्तन, पेटीवादन, पखवाज, गायन हे सर्व शिकविण्याचं काम गुरुवर्य संगीत अलंकार मल्लीनाथ महाराज सूर्यवंशी हे करत असतात. त्याचबरोबर म्हस्के पाटील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नर्सरी टू फिफ्थ स्टँडर्डपर्यंत वर्ग आहेत. मुख्याध्यापिका वर्षा म्हस्के मॅडम शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीनं अध्यापन करून सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
त्याचबरोबर या सोहळ्यासाठी Rajkumar Bandal sir, Shubham Gerange sir, Gaikwad madam, Thorat madam, Deepali madam, Kavita Lande madam, Sairam Kotkar, Sandeep Lande, Sonu Kotkar, Shubham Maharaj Supekar या सर्वांनी अथक परिश्रम घेऊन हा सोहळा संपन्न केला. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना व भाविकांना महाप्रसाद खिचडी स्वरूपात वाटप करण्यात आला.
हरी आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. म्हस्के पाटील इंग्लिश मीडियम स्कूल व नाथकृपा क्लासेस निंबळक यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिंडीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्व क्लासचे विद्यार्थी बालगोपाळ पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी होऊन दिंडीमध्ये आनंद लुटतात. ज्याप्रमाणे वारकरी हे पंढरीला दिंडीमध्ये जात असतात, तोच आनंद विद्यार्थ्यांना शाळेमधून मिळावा हाच हेतू समोर ठेवून आम्ही दरवर्षी दिंडीचं आयोजन करत असतो. यामध्ये सर्व विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत येऊन विठ्ठल रुक्मिणीचा सुद्धा देखावा आम्ही या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्व विद्यार्थी, गावातील सर्व भाविक सहभागी होत असतात व त्यानंतर सर्वांना महाप्रसाद दिलेला असतो. म्हणूनच पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देऊन म्हस्के पाटील व इंग्लिश मीडियम स्कूल व नाथकृपा क्लासेस यांच्या वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी धनंजय गायकवाड, ahmednagar.